सांगली लोकसभा निकालाची उत्कंठा वाढली. एक्झिट पोलने केला विशाल पाटलांच्या विजयाचा अंदाज. नेत्यांना सोडून कार्यकर्ते प्रचारात, कार्यकर्त्यांच्या मागे नेत्यांची फरफट. सांगली लोकसभा निकालाची उत्कटता पोहोचली आहे. नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाबाबत जिल्ह्याबरोबरच सर्वच तालुक्यातून उत्कटता शिगेला पोहोचली आहे. दिनांक 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीत कमळ की लिफाफा बाजी मारणार याबाबत जिल्हाभर तर्कवितर्क व पैजा सुरू आहे. मात्र यासाठी काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी वाटपावरून महाविकास आघाडीत झालेल्या संघर्षामुळे सांगलीचा मतदारसंघ राज्यात चर्चेत आला होता. काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांचा पत्ता कट करून महाविकास आघाडीनं शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे स्थानिक काँग्रेस नेते पदाधिकाऱ्यात मोठी नाराजी पसरली. विशाल पाटील यांना मतदारसंघात मोठी सहानुभूती निर्माण झाली. या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होत विशाल पाटील यांनी बंडाचं निशाण फडकावले. लोकसभे निवडणुकीत सांगलीसह लोकसभा मतदारसंघातील सर्वच तालुक्यात मोठी चुरस दिसून आली. निवडणुकीत मतदानापूर्वी व नंतरचा रागरंग व गाठीभेटी पाहता सांगलीसह तालुक्यामध्ये अनपेक्षित निकाल लागण्याची चिन्हे आहेत. निवडणुकीच्या मैदानात भाजपाने नियोजनबद्ध प्रचार करून तालुक्यात चांगलं वातावरण निर्माण केले होते. तर सहानुभूतीच्या जोरावर विशाल पाटील यांनी जाहीर प्रचारावर भर न देता आपल्या छुप्या मित्रांच्या भरवशावर राहणं पसंत केलं. चंद्रहार पाटील यांना स्थानिक पक्ष संघटनेचा मेळ न बसल्याने व मित्रपक्षांनी अर्ध्यावरती डाव सोडून साथ सोडल्याने प्रचारामध्ये आघाडी घेता आली नाही. मतदानाच्या अगोदर 2 दिवस अनेक राजकीय घडामोडी घडल्याने निकालाबाबत तर्कवितर्कांना उधाण आलंय. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयाचा अंदाज सर्व एक्झिट पोलनी वर्तवलाय. त्यामुळे भाजपचं टेन्शन वाढलं असून काँग्रेसमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय. हा एक्झिट पोल खरा ठरल्यास सांगलीतून गेली 2 टर्म खासदार राहिलेले भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांची तिसऱ्यांदा खासदार होण्याची संधी हुकणार आहे. मात्र भाजपने हा एक्झिट पोल नाकारला असून संजय काका पाटील यांचा विजय निश्चित असल्याचा दावा केलाय. यावेळी मात्र नेते एका बाजूला तर कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला, कार्यकर्त्यांच्या समोर नेत्यांची फडफड झालेली पाहायला मिळाली. कार्यकर्ते विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते. वंचित बहुजन आघाडीनेही विशाल यांना पाठिंबा दिला. सहानुभूतीची लाट, काँग्रेससह विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा यामुळे विशाल पाटील यांनी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण केले होते. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी होती. 2 माजी आमदारांनी त्यांच्या विरोधात जाहीर भूमिका घेत अपक्ष उमेदवारास पाठिंबा दिला, तर बाकीचे नेते एका बाजूला आणि कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर पुन्हा निवडून येण्याची खात्री देत संजय काका पाटील यांनी आपण हॅटट्रिक करणार असल्याचा दावा केला. त्यांना शिवसेना, एकनाथ शिंदे गट, मनसेसह विविध संघटनांनी पाठिंबा दिला होता. त्यामुळे भाजपने येथील निवडणूक मोठ्या ताकदीनं लढली आहे. एक्झिट पोल जरी सांगलीतून अपक्ष विशाल पाटील विजयी होतील असा दावा करत असले तरी भाजपने मात्र हा पोल फेटाळून लावत सांगलीतून भाजपच विजयी होईल असा दावा केलाय. तर एक्झिट पोलनुसार आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली आहे. चंद्रहार पाटील यांना लोकांच्या प्रतिसादाची साशंकता आहे. दोन्ही बाजूनी मताधिक्याचे दावे केले जात असले तरी वस्तुस्थिती वेगळी असणार आहे. त्यामुळे तालुक्यात मताधिक्य कोणाला याची उत्सुकता आहे. लोकसभा निवडणुकीचे मंडप उतरताच विधानसभा निवडणुकीच्या छावण्या टाकल्या जातील. त्यामुळे लोकसभा ही विधानसभेची रंगीत तालीम समजली जात आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.